Hi, Rupali's YouTube channel, welcome back to my channel. तर हे बघा, तुम्ही माझं बघू शकता छोटंसं हे ब्युटी पार्लर. माझं पार्लर काही खूप मोठं नाही आहे, कारण की मी कमी बजेटमध्ये एक छोटंसं माझं सुंदर असं पार्लर बनवलं आहे. तुम्हीसुद्धा असं कमी बजेटमध्ये बनवावं म्हणून मी हे तुम्हाला पार्लर दाखवते. तर आतमध्ये एंट्री केल्यावर हे बघा माझं छोटंसं काउंटर, त्याच्या साईडलाच मी थोडंसं स्टोअरचं सामान ठेवलं आहे, कारण की लेडीज पार्लरला आल्या म्हटल्यावर त्यांना काही गरजेच्या वस्तू लागत असतात आणि त्या मी तेवढ्याच ठेवल्यात. त्याने त्यांचासुद्धा फायदा आणि माझासुद्धा फायदा, त्याच्यामुळे मी थोडंसं स्टोअरचं सामानसुद्धा ठेवलेलं आहे. आणि भिंती जर अशा मोकळ्या असतील तर ते छान नाही वाटत, थोडंसं ॲट्रॅक्टिव्ह काहीतरी असलं पाहिजे, त्यामुळे मी असे पोस्टर्स बनवून घेतलेत. आणि इथं मी वरतीच ज्वेलरी सेट ठेवण्यासाठी एक छोटंसं स्टँड केलं आहे, त्याच्याबरोबर खालीच मी फेशियल बेड म्हणून साधाच बेड आहे, खूप असा एक्सपेन्सिव्ह बेड नाही आहे, साधाच. आणि त्याच्या साईडला मी एक छोटंसं स्टूलवर सामान ठेवण्यासाठी, क्रीम वगैरे ठेवण्यासाठी हे असं बनवून घेतले. आणि तो जो कर्टन दिसतो ना, तो फे मी फेशियल करताना दोन्ही साईडनी लावते, म्हणजे कस्टमरला अनकम्फर्टेबल फील होऊ नये त्यामुळं. आणि ते साईडलाच ह्या साईडच्या भिंतीलासुद्धा मी असे पोस्टर्स लावलेले आहेत. आणि ते समोरच सिंक आहे, जेणेकरून आपल्याला फेशियल वॅक्सिंग करताना पाण्याची गरज तर पडणारच, त्यामुळं मी छोटंसं सिंक बसवलं आहे. त्याच्या साईडलाच एक स्टँड करून तिथे ज्वेलरी बॉक्स वगैरे आहेत. आणखी हा माझा छोटासा मिरर, आयब्रो चेअर. आणि हे इकडच्या साईडला कपाटमध्ये सुद्धा मी थोडेसे स्टिकर्स, वॅक्सचे डबे वगैरे आपले जे पण पार्लरमध्ये यूज होतात ते सर्व सामान मी त्या साईडला ठेवते. आणि तो आलेल्या कस्टमरला बसण्यासाठी एक छोटीशी सीट ठेवलेली आहे. अशा प्रकारे माझं एकच रूमचं पण छोटंसं असं पार्लर बनवलं आहे. आता मी तुम्हाला दाखवते मी फेशियल करताना कसं त्यांना कम्फर्टेबल फील करते. तर तुम्ही बघू शकता हा कर्टन, तुम्ही जेव्हा आतमध्ये एंट्री केली मगाशी तेव्हा तुम्हाला पूर्ण ओपन दिसत होतं. आता तुम्ही बघा आतमध्ये एंट्री केल्यावर हा कर्टनसुद्धा मी पूर्णपणे असा लावून घेतलेला आहे. फेशियलच्या त्या साईडला एक कर्टन आहे, तो सुद्धा मी असा लावलेला आहे, जेणेकरून एक छोटीशी रूम तयार झाल्यासारखं कस्टमरला सुद्धा फील होते, जेणेकरून त्यांना काही अनकम्फर्टेबल वाटत नाही, ते व्यवस्थित फेशियल वगैरे करून घेऊ शकतात. फेशियल म्हणा, बॉडी वॅक्स, जे पण त्यांना करायचं असेल. हे बघा असं छोटंसं एक कम्फर्टेबल रूम, एकाच रूममध्ये मी पार्टिशन केल्यासारखं केले. आणि पुढे तर आपली आयब्रो चेअरच आहेच, तिथे तुम्ही आयब्रो किंवा आणखीनसुद्धा तुम्हाला जे काय करायचं आहे तुम्ही करू शकता. अशा प्रकारे मी छोटंसं पार्लर बनवले. तुम्हाला कसं वाटलं नक्की सांगा.
नमस्ते. तर तुम्ही आज बघितलं की मी छोटंसं कमीत कमी खर्चात आपण आपलं पार्लर कसं चालू करू शकतो. कारण की कसं आहे ना, सर्वांचं इतकं जास्त बजेट नसतं. हो, सगळ्यांचं स्वप्न असतं की मी माझं पण पार्लर छान मोठं बनवावं, पण काय ना, पैशाच्या अभावी आपण ते नाही करू शकत. त्यामुळे कमी खर्चात आधी छोटंसं पार्लर बनवा, मग जसं आपलं पार्लर ग्रोथ करत जाईल त्याप्रमाणे आपण मोठं करू शकतो ना. त्यामुळे ज्यांना पण इच्छा असेल ना की आपण आपलं पार्लर छोट्या कमी खर्चात मिनिमम एक पन्नास हजारमध्ये आपलं पार्लर असं होऊन जाईल, आणि जर आपण जर सामान, आता माझं जर पार्लर तुम्ही बघितलं ना, मला इतकं पण नाही लागलं, कारण की मी जास्त करून त्यात जुने सामानच ॲड केले आहेत. हां, तुम्ही जर सगळेच नवीन घ्यायचं म्हटलं तर तुम तुम्हाला थोडंसं पन्नासच्या वर सुद्धा जाऊ शकतं. पण कसं आहे ना, मी तर म्हणेल की तुम्ही नवीन पार्लर जर घालत असाल ना, कमीत कमी खर्चात घाला. जसं तुमचं पार्लर ग्रो करत जाईल तसं तुम्ही वाढवू शकता. पुन्हा तुम्ही नक्की सांगा की तुम्हाला माझी आयडिया कशी वाटली आणि आणखीही याच्यापेक्षा पण कमी बजेटमध्ये आपण कसं करू शकतो, घरातल्या वस्तूंपासून आपण पार्लरसाठी त्या युजफुल कसं बनवू शकतो, हे जर तुम्हाला माहिती करून घ्यायचं असेल तर तुम्ही नक्की मला कमेंट करा. तुम्ही मला प्रस प्रतिसाद द्या, मी तुम्हाला पुन्हा एक असाच व्हिडिओ बनवून दाखवेल. Thank you.